नमस्कार. शपथविधी कार्यक्रमाला सुरुवात होत असून माननीय पंतप्रधान महोदय, माननीय राज्यपाल महोदय, इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे.
मुंबईतील ऐतिहासिक आझाद मैदान येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा आज संपन्न झाला. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दूरदृश्य प्रणालीद्वारे आज गारगोटी येथे दाखवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला व फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी कोल्हापूर भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजीदादा पाटील तसेच पदाधिकाऱ्यांनी भुदरगड तालुक्यातील हुतात्मा स्मारकाला पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंद साजरा केला.
आवाज कोल्हापूरवर सर्वांचं स्वागत. सध्या आपण आहोत गारगोटी येथील क्रांती चौक या ठिकाणी. मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा चालू आहे आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण हे गारगोटीतील क्रांती चौक या ठिकाणी चालू आहे. इथे मोठ्या संख्येने महिला, त्याचबरोबर ग्रामस्थ, नागरिक आपल्याला जमलेले दिसत आहेत. महिला आहेत. काय ताई, नाव काय आपलं, काय सांगाल?
सुजाता दगडू थडके. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आम्ही म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीचे ते देवाभाऊ म्हणायला हरकत नाही, त्यामुळे ते सगळ्यांचे देवाभाऊच आमचे. आणि आज त्यांचा शपथविधीचा आनंदोत्सव सोहळा कार्यक्रम इथं सुरू आहे. आणि आमच्या कुर्डेगावचे लाडकं नेतृत्व आमचं श्री नाथाजीदादा पाटील जिल्हाध्यक्ष, त्यांनी आम्हाला इकडं आमंत्रित केले मोठ्या संख्येने आणि महायुतीचे भाजपचे सर्व कार्यकर्ते इथे मोठ्या उपस्थितीने उपस्थित राहिलेत आणि हा सोहळा आम्ही संपन्न करण्यासाठी इथं जमलेलो आहे.
त्याचबरोबर भाजपच्या महिला तालुका अध्यक्ष आहेत आपल्यासोबत ऐश्वर्या पुजारी. काय या निमित्त प्रतिक्रिया आपण पाहूयात. काय सांगाल?
फारच आनंद झालाय. आमचे देवाभाऊ हे मुख्यमंत्री झाले त्याबद्दल खूप खूप अभिनंदन त्यांचं, हार्दिक अभिनंदन. तसेच आमच्या भाजपच्या सगळ्या नेत्यांचंही अभिनंदन. आणि खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बोलणं आता येत नाहीये, शब्द फुटत नाहीये. तसंच आमच्या लाडक्या बहिणींचं पण खूप अभिनंदन. त्यांनी प्रत्यक्ष पुढाकार घेऊन मतदान, भरपूर मतदान केलं. तसेच सगळ्या भावांचंही अभिनंदन. आणि आमचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष ह्यांनी आम्हाला फार सहकार्य केलं.
त्याबद्दल त्यांचंही खूप अभिनंदन आणि खूप आभार.
बरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजीदादा पाटील आपल्या सोबत आहेत. आपण पाहूयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल दादा, काय प्रतिक्रिया आहेत? आज शपथविधी झालेला आहे.
नमस्कार. या महाराष्ट्राच्या 21व्या मुख्यमंत्री पदावरती आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची नियुक्ती झालेली आहे. आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. खरं तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना आजचा दिवस हा आनंदाचा, उत्साहाचा आणि समृद्धीचा दिवस आल्यासारखं वाटतंय. खरं तर गेल्या अनेक वर्षाची तपश्चर्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आज पूर्ण झाली असं आम्हाला सर्वांना म्हणावंसं वाटतंय. कालच्या निवडणुकीमध्ये Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party, Rashtrawadi Congress आणि महायुतीचे प्रचंड मोठ्या संख्याबळानं उमेदवार विजयी झाले आणि या विजयी उमेदवारांच्या निमित्तानं आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस शपथविधी घेत आहेत. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, या महाराष्ट्रामध्ये काम करणारे पोलीस पाटील असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा स्वयंसेविका असतील, अशा सगळ्यांनी भरभरून मताचं दान या महायुतीच्या पदरात टाकल्यामुळे आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. उद्याच्या भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सगळे नेते, सगळे मंत्री या महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी अहोरात्र कष्ट करतील आणि महाराष्ट्र एकदा पुन्हा देशामध्ये पुन्हा एकदा पहिल्या नंबरवरती नेण्यासाठी प्रयत्न करतील असा मला या निमित्तानं विश्वास वाटतो. मंत्रिमंडळामध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष या नात्यानं त्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो.
त्याचबरोबर भाजपचे तालुकाध्यक्ष आपल्या सोबत आहेत नामदेव चोगले सर. काय सांगाल, आताच शपथविधीचा कार्यक्रम पार पडलेला आहे, काय प्रतिक्रिया?
आजचा दिवस म्हणजे एकदम आमचा आनंदाचा असं वाटतो. देवेंद्र फडणवीस भावांनी आमचे आज जे शपथविधी घेतली, आज त्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आज आमच्या लाडक्या बहिणीने जे मतदान देऊन आमच्या ते भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन केलं, पहिलं त्यांचा मी स्वागत करतो आणि आजचा दिवस आमचा आनंदाचा असा म्हणून असं समजतो.
आत्ताच मुख्यमंत्री पदाचा देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे आणि या शपथविधी सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण पाहण्यासाठी गारगोटी या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित आहेत. आपण सामान्य जनतेच्या प्रतिक्रियाही जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आत्ताच शपथविधी पार पडलाय मुख्यमंत्री पदाचा, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, तर काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं हा आम्ही मोठ्या उत्साहानं आनंद द्विगुणित करीत आहे, कारण का देवेंद्र फडणवीस साहेब आज अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं आणि मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांना मिळालं. आम्हाला एकदम आनंद होतोय. ज्या वेळेला या देशामध्ये सगळ्या स्कीम आमच्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण असेल, PM किसान योजना असतील, मुख्यमंत्री निधी योजना असतील, अशा सगळ्या योजना आज ह्या सगळ्या पब्लिकला भावलेल्या आहेत आणि एकदम आनंद द्विगुणित झालेला आहे ह्या लोकांचा आणि भरभरून असं मतदान दिलं आणि एकदम म्हणजे उत्साहित वातावरण. एवढ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सीटा आल्या, शिवसेनेच्या आल्या, राष्ट्रवादीच्या आल्या आणि ह्या सगळा मिळून आज खरं मोठा आनंद आज आमच्या या गारगोटीसारख्या ठिकाणी निर्माण झाला आणि आम्ही उत्सुकता होती, आमच्या अंतःकरणात होतं की आज देवेंद्रभाई यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि खऱ्या अर्थानं आमच्या देशाचा विकास, मी मोदींचं पण या ठिकाणी आभार मानतो की मोदींनी सुद्धा आपल्या देशासाठी भरपूर म्हणजे एवढा विकास केला, असा कोणताही नेता म्हणजे एवढा करायने, मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री सुद्धा असं कोणी व्हाय नाही की एवढं तिने आज या देशासाठी इतका विकास, भरभरून विकास केला. दुसरी गोष्ट मी या ठिकाणी मानतो, आज आमच्या तिन्ही तालुक्यांचा विकास प्रकाश आबिटकर शिवसेना यांनी भरपूर म्हणजे अथांग असा त्यांनी पण या ठिकाणी विकास केलेला आहे. आज कुठला विकास शिल्लक नाही इथं, एवढं त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानणार आहे. असं नाही की आम्ही नुसतं ह्या हे, आणि खऱ्या अर्थानं त्यांचा बी आभार मानतो, मुख्यमंत्र्यांचा बी आभार मानतो आणि आमचा आमदार परत तिसऱ्यांदा टर्मला ते झालेले आहेत आणि त्यांचा पण आभार मानतो आणि तुम्ही मुलाखत घेतल्यामुळे तुमचं पण आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियांबद्दल. दादा, काय सांग
आज जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी शपथ घेतलेली आहे, आनंद आम्हाला एवढा झालेला आहे की मी 1987चा BJPचा कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलेलं नव्हतं, पण अशा अनेक योजना, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न, वीज बिल माफ, अनेक अशा अनेक गोष्टी या सरकारने केलेल्या आहेत आणि हे सरकार यापुढेही टिकून राहणार आहे. कारण अनेक योजना देण्याचं कारण असं की यापूर्वीच्या सरकारने अशा कुठल्याही योजना दिलेल्या नाहीत. लाडकी बहीण योजना तर लोकांनी सांगितलं की फसवी आहे, पण ती काही नाही, ती यापुढेही चालणार राहणार. आणि जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जी शपथविधी घेतली, त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी शपथ घेतली आणि अजितदादा, तर या सर्वांचं मिळून सरकार यापुढे युतीचं सरकार चांगलं राहील. आपला सर्वांचं आदर करणारं, आपल्या सर्वांच्या कामोपयोगी पडणारे सरकार आहे, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपलं सर्वांचा आभार मानतो आणि त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बरोबर, आपल्यासोबत आणखी एक प्रतिक्रिया मिळतीये. काय सांगाल दादा, आताच शपथविधी सोहळा पार पडलाय.
जे महाराष्ट्राचा हा पहिलाच मोठा विजय आहे की बरीच सत्ता यांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होती विरोधी पक्षाची. आता मी महाराष्ट्रावर जास्त बोलणार नाही, आमचे मुख्यमंत्री झाले, 2 उपमुख्यमंत्री झालेत, पण जे आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातून मानहानी होती होती गेली 10 वर्ष की आमच्या जिल्ह्यात भाजपचं अस्तित्वच नाही, पण आमच्या नाताजी दादाने जे जिल्हाध्यक्षपद भूषवलं त्यावेळी त्यांना कळून चुकलं की एवढी अफाट शक्ती त्यांच्या विरोधात होती आणि नाताजी भावाने आम्ही भाजप म्हणून काम करत होतो, तर अक्षरशः यांना 10-0च आम्ही लीड दिले आणि यांनी पुन्हा हा नाद करू नये आपला की भाजप हा यांनी कमी समजून कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही तेवढ्याच ताकदीने उतरलोय. आज तुम्ही समोर उदाहरण बघितले कुठलं आमचं शपथविधीचं, यांनाही कुणाला अपेक्षा नव्हती 10-12 लोक जमतील, पण आम्ही खुर्च्या लावताना कंटाळलो, एवढा मोठ्यानं कार्यक्रम आमचा झाला आहे. एवढंच मला सांगायचं की भाजप आता कोल्हापूर जिल्ह्यात कमी पडणार नाही आणि मी नाताजींचं फार फार आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी शक्ती पणाला लावली आहे.
आपल्यासोबत या कार्यक्रमासाठी या शपथविधी सोहळ्याचं प्रक्षेपण पाहण्यासाठी नाधवडे गावचे कृष्णात पाटील आजोबा आहेत. 96 वय आहे त्यांचं. या सोहळ्यासाठी आणि या उत्साहासाठी तेही इथं सहभागी झालेले आहेत. काय प्रतिक्रिया आहेत? कालच तुम्ही फटाके वाजवले असं आम्हाला
काल फडणवीसाचा विजय झाला, मुख्यमंत्री झाला म्हणून मला समाधान वाटलं, म्हणताना फटाक नेऊन देवळापाशी वाजवली.
मग या शपथविधी सोहळ्यानिमित्त खुशीचं वातावरण आहे, समाधानी आहे, खुश आहे असं तुमच्याकडून?
मला समाधान वाटलं, लय समाधान, मला समाधान. आता शांत मला झोप लागणार.
इथं आपण पाहतोय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी हा शपथविधी मुख्यमंत्री पदाचा पार पडतोय आणि या निमित्तानं सर्वच महाराष्ट्रातील जनता ही समाधान व्यक्त करताना आणि अतिशय जल्लोषपूर्ण वातावरण आहे, त्याचबरोबर उत्साहपूर्ण अशा सर्वसामान्य नागरिकांच्या आपल्याला प्रतिक्रिया मिळत आहेत. आवाज कोल्हापूरसाठी मी सायली मराठे.